नंदुरबार येथे एकतेचे दर्शन घडवीत एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते ऐतिहासिक प्रयागराज जलकुंभ महाआरती सोहळा पार पडला. नंदुरबारच्या अध्यात्म क्षेत्रातील श्रद्धाळूंनी सुवर्णक्षण अनुभवायला मिळाला. महाराष्ट्राचे माजी आदिवासी विकास मंत्री तथा आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर कुमुदिनी गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा डॉक्टर सुप्रियाताई गावित, अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शिरीष दादा चौधरी, त्यांच्या पत्नी तथा माजी नगरसेविका सौभाग्यवती अनिताताई चौधरी यांच्यासह एक हजार एक दाम्पत्यांच्या हस्ते अत्यंत श्रद्धापूर्वक कलशपूजन आणि महाआरती करण्यात आली. व्यासपीठावर भागवताचार्य रवींद्र पाठक महाराज नंदुरबार, गणेश जोशी महाराज चौपाळे, चंद्रकांत रोडे महाराज भालेर, निताईपारदास महाराज कुकरमुंडा, दशरथ महाराज भादवड, गुमानसिंग महाराज सुकवेल, जानी महाराज नंदुरबार, कुलकर्णी महाराज नंदुरबार, दवे महाराज नंदुरबार, आरती दिदी, दिलादास महाराज शेही, गिरीश महाराज लहान शहादा, संतोष महाराज जोगनीपाडा, कौसल्या माताजी धानोरा, गावंजी महाराज, रेवंता महाराज, माधव श्यामसुंदर नंदुरबार, भादसेन प्रभूजी नंदुरबार, सुदर्शनदास प्रभूजी नंदुरबार, ईश्वर महाराज नंदुरबार, विश्वदास महाराज देवलीपाडा, बलदेवजी महाराज नंदुरबार, योगिता दिदी नंदुरबार, देवेंद्र पांढारकर शनिमांडळ या साधू महंतांची उपस्थिती होती. त्रिवेणी संगमावरून आणलेल्या गंगाजल तीर्थाचे वाटप भक्ता.
आणि माझ्या मित्रांनो, भारत माता की, भारत माता की, हर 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 हर. या प्रयागराज येथील महाकुंभाचं महत्व काय आहे? हा महाकुंभ सर्वसाधारणपणे एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतो. तसे आपल्याकडे चार ठिकाणी कुंभ होत असतात, काही वेळेला अर्ध कुंभ होतात, काही वेळेला पूर्ण कुंभ होतात, परंतु हा महाकुंभ आहे, एकशे चौवेचाळीस वर्षानंतर येतात. या कुंभाचा पवित्र लाभ घ्यायला आपल्याला आतापर्यंत तरी एकदाच संधी मिळाली आहे. अजून दुसऱ्यांदा संधी मिळालेली अजूनही एकही माणूस असेल असं वाटत नाही. आणि म्हणून आम्ही विचार केला, एक आख्यायिका आहे की प्रयागराज येथे सर्वात जास्त महत्व काय आहे? त्या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे आणि त्या त्रिवेणी संगमामध्ये आंघोळ केल्यानंतर पुण्य लाभतं असं आख्यायिका आहे. तिथे केलेले जुन्या काही चुका असतील, काही पाप असतील, काही आपल्या हातून थोडे मोठे लहान मोठ्या चुका, त्या ठिकाणी स्नान केल्यानंतर त्या चुका माफ केल्या जातात. असे.